नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज संकष्टी आहे, संकष्टी चतुर्थी आहे आणि त्यासाठी खास मेनू हे बनवले आहेत भजी. असे डाळ आपली असते की ना हरभऱ्याची डाळ, ती भिजवून मिक्सरला बारीक करून त्याचे भजी बनवलेले आहेत. आणि इकडं आपलं गोड बनवलेलं आहे शिरा, इकडं बनवलेलं आहे वांग, वांग आहे. ओ हो, बघू शकता, वा, तर वांग बनवलेलं आहे. इकडं आहे आपला भात कुकरमध्ये आणि इकडं मोदक चाललेले करायचे. हे झालेले आहेत, अगोदरच एक बॅच झालेला आहे, आता हे जे शिल्लक राहिलेले करायचे आहेत. इथं मोदक चाललेले आहेत करायचे आणि आता चपात्या करायच्यात. नेहमी अर्ध्या झाल्या, चपात्या करायच्या आहेत. हे बघू शकता, इथं झालेले आहेत मोदक, हे उकडून ठेवलेले आहेत आणि जरा राहिले ते शिल्लक ते करायचे आहे. असं झालेलं आहे मस्तपैकी मोदक ते. आणि इकडे आपले देवबाप्पा छान आहे ना, देवबाप्पाला पण ठेवला आहे मोदक, बघू शकता. <laughs> प्रसाद इकडं नारळ फोडलेला, पेढा आणलेला, सगळं ठेवलेलं आहे. वा, छान दिसतंय ना मस्तपैकी मनोभावी. म्हणजे आम्ही पण गेलतो गणपतीला, मोठ्या मंदिर आहे ते, तिथं गेलेलो, तिकडं पण दर्शन घेऊन आलो आणि लागलो स्वयंपाकाला. खूप घाई झाली स्वयंपाकाची, मोदक करण्यात वेळ गेला ना. मोदक आता चला मस्तपैकी चपात्या करून घेते. गॅस आहे सुरू, बघू शकतोय गॅस आहे सुरू. चपात्या करायच्या आहेत मला. एकदम घाईत घाईत चाललेलं आहे सगळं. असे केलेले आहेत भज्जी. चला या खायला, अजून उपवास थोडा वेळ आहे, चाललेला आहे.